सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. मिरज-सांगली रोडवर भीषण अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून गाडीतील आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. ही घटना रविवारी दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सुमारास दोन वाजून पंचवीस मिनिटांनी घडली. मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठलनगर सांगली येथील योगेश भालचंद्र सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अपघातात मयत झालेला तरुण विश्वजित दिलीप नाईक, वय एकवीस, राहणार डीमार्ट पाठीमागे सांगली, हा फोर व्हीलरमधून प्रवास करत असताना दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेवेळी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून फोर व्हीलर वाहन अतिवेगाने चालवले. रस्त्यावर आलेल्या कुत्र्याला वाचविण्याच्या नादात चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. परिणामी वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलवर आदळले. या अपघातात वाहनाचे मोठे नुकसान झाले असून चालकाचा जागीच मृत्यू झाला, तसेच गाडीत बसलेला प्रवासी जखमी झाला आहे. या घटनेनंतर पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला, तर हवालदार एस एम गायकवाड यांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. सदर घटनेच्या पुढील तपास सांगली शहर पोलिसांकडून सुरू आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.